साहेब, जागेवरती काय परिस्थिती आहे आणि तुम्ही काय बोलताय?
सदर ठिकाणी बघितलं तर पुणे महानगरपालिकेची गाडी जागेवर आहे. त्या ठिकाणी त्याचं ऑइल सांडलेलं आहे.
हां हां
तर महानगरपालिकेचे आपले कर्मचारी आणि पोलीस घटनास्थळी आहे.
हां
त्या ठिकाणी ऑइल आपण फायर ब्रिगेडला देखील कळवलेलं आहे.
ओके.
फायर ब्रिगेड येत आहे.
हां.
सदर ठिकाणचं ऑइल साफ करून त्या ठिकाणी माती वगैरे टाकून पुढील व्यवस्था करीत आहोत. आणि सध्या वाहतूक आम्ही तशी वळवलेली आहे.
मनसेचे पदाधिकारी शैलेश जोशी यांचे कार्यकर्ते हे जागेवरती उपस्थित राहून यांनी याबाबत तक्रार केलेली आहे आणि पोलीस स्टेशनला याबाबत कळवलं आहे, तसेच पुणे महानगरपालिकेला कळवलेलं आहे. याबाबत कोणी आपली सूचना देत आहात का? द्या. तुम्ही कळवले. पुणे महानगरपालिका किती वेळात आली इथे? हां,
दहा मिनिटात पोचले. तेव्हा हे झालं प्रकरण, तेव्हा मी सांगितलं होतं महानगरपालिकेला.
हो. आणि पोलीस स्टेशन किती वेळात आली?
दहा मिनिटात आले.
दहा मिनिटात आली. ठीक आहे, thank you. हा असा प्रकार आहे. पुणे महानगरपालिकेची जी रस्ता सुव्यवस्था करण्याची गाडी आहे त्याबाबत डिझेल इथे निघालेलं आहे आणि अख्ख्या रस्त्यावर आलेलं आहे. स्थानिक प्रशासनाने याबाबत मदत केलेली आहे. पुणे महानगरपालिकेचे अधिकारी भोजने साहेब इथं आहेत, ते दोन मिनिटात आपल्याला सांगतील की काय विषय आणि काय नाही. भोजने साहेब, काय विषय झाला आणि काय नाही?
काय नाही, आम्ही आत्ता चाललो होतो तर ते गाडी खराब असं दिसलं, ते ऑइल सांडलेलं.
हो हां, स्थानिक पोलीस पण आपल्याबरोबर आहे तिथे.
फायर ब्रिगेडला फोन केला तर येत आहे.
स्थानिक पोलिसांनी आपली त्याबाबतची सूचना दिलेली आहे.
आहेत ना सर,
मला एकच म्हणायचं आहे की फायर ब्रिगेडची गाडी आपल्याकडे किती वेळात येते?
दिलेले आहे. आता तसं आहे, फोन तर केला, आता यायला पाहिजे.
हो, आपण पुणे महानगरपालिकेने सरळ जागेवरती बॅरिगेट्स लावून बाकीच्या गोष्टीची पूर्णपणे दक्षता घेऊन त्यावरती कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नागरिकांच्या जीवाला धोका पोहोचणार नाही याबाबतची कल्पना दिलेली आहे. पण साहेब, मला एक म्हणायचं आहे की याबाबतची गाडीची जी काय आहे त्याचं फिटनेस सर्टिफिकेट घेऊन यांनी काम केलेलं आहे का?
ते नाही मला सांगता येणार, ते त्यांचे गाडीचे सांग.
हां, बरं. गाडी आपल्या हद्दीत गाडी आपल्या हद्दीत फिरती, पण जर का यांचा ऑइल लिकेज होते तर याबाबतची आपल्याला कल्पना काय होती का?
हम्म. नाही.
आपल्याला कुणी सांगितलं? मनसेचे पदाधिकारी शैलेश जोशी यांचा दावा आहे की त्यांनी तुम्हाला याबाबतची कल्पना दिली होती.
नाही, त्याची काय कल्पना नाही मला.
हो, पण जर का बरं, शैलेश जोशी यांनी सांगितलं होतं की बाबा या गाडीची जी काय कल्पना आहे ती तुम्हाला आधी दिली होती आणि याबाबतची कल्पना तुम्हाला दिल्यानंतर सुद्धा पालिकेचे अधिकारी यावरती दुर्लक्ष करत होते.
ते राऊंड चालू आहे त्याच्यामध्ये मला हे दिसलंय. मला काही त्याची कल्पना नाही.
हां, आपलं पद आणि आपलं हे पदभार सांगा.
मुकादम भंडगे.
मुकादम या ठिकाणी मुकादम आलेले आहेत, पण सहाय्यक आयुक्त जागेवरती पोचलेले नाही, बरोबर ना रे? हां हां. शैलेश जोशी यांचे पदाधिकारी हे जागेवरती उपस्थित आहेत आणि त्यांनी याबाबतची कल्पना दिली होती. एवढंच बोलतो मी. HindJagar News, Pune.